आरोपींना फाशी झालीच पाहिजे. संतोष अण्णांना न्याय मिळालाच पाहिजे. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरण आज बीड शहरात बीडकरांसहित बीड जिल्ह्यासहित राजकीय पुढाऱ्यांसहित रस्त्यावर येणार आहेत न्याय मिळण्यासाठी. बीडला सीआयडी आलेली आहे, इन्क्वायरी चालू आहे, तरी सुद्धा मेन आरोपी अटक नाही. आपण मराठा समवेत गंगाधर काळकुटेकडून जाणून घेऊ, आज पाटील येणार आहेत का? नाना, आज या ठिकाणी पाटील येणार आहेत?
हो, नक्की. अकरा वाजता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या मोर्चात सहभागी होण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी अकरा वाजता बरोबर येणार आहेत. तिथून ते मोर्चात स्वतः पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहेत. आणि या बीड जिल्ह्यात स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची जी अमानवीय क्रूरपणे हत्या झाली त्याचा निषेध करण्यासाठी आणि या maharashtra त पुन्हा असे गुन्हे घडू नयेत यासाठी सरकारला आणि प्रशासनाला जाब विचारण्यासाठी मनोजदादा येत आहेत. आणि नक्कीच आरोपींना फाशी झाली पाहिजे, सगळे आरोपी पकडले पाहिजे आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी मनोजदादा आज बोलणार आहेत.
नाना, आपण जर बघितलं तर पाटलांनी पहिल्यांदाच मसाजोगला रस्ता रोको आंदोलन केला होता, त्यानंतरच बीड जिल्ह्याची पुढाऱ्यांना जाग आली आणि ते पण रस्त्यावर आले.
हो, ज्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा तिथं गेले त्यानंतरच एफ आय आर झाला, तर ते प्रचंड जन प्रक्षोभ तिथं उसळला असताना तो जन प्रक्षोभ दादांनी शांत केला. लोकांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. रास्ता रोको कितीतरी तास चालला होता, लोक कुणाचं ऐकायला तयार नव्हते. परंतु दुसऱ्या दिवशी दादांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य केलं, शांततेच्या मार्गाने रास्ता रोको करणाऱ्या लोकांना समजून व्यवस्थित सांगितलं, एफ आय आर व्यवस्थित करून घेतला आणि हे प्रकरण एक कायदा सुव्यवस्था बिघडली असती परंतु किंवा कुठल्या तरी अनुचित घटना तिथं घडली असती ती सगळी होऊ नये म्हणून मनोजदादांनी प्रयत्न केले. आणि या घटनेच्या माध्यमातून सुद्धा आजच्या मोर्चाच्या माध्यमातून मनोजदादा आणि या जिल्ह्यातले या राज्यातले सुजाण नागरिक मनोज स्वर्गीय संतोष भैयाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर असतील.
नक्कीच आप आपण जर बघितलं तर आपण काळं शर्ट घातलेले, नेमकी काय विषय आज?
हा आज जो संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये एक पोलीस प्रशासनाचा आणि सरकारचा निषेध म्हणून हा आम्ही काळा शर्ट घातलाय. प्रत्येक जण येणारी व्यक्ती काळी फीत किंवा काळे शर्ट घालून येणार आहे, कारण आज एकोणीस दिवस झालं संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याराला आरोपींना अटक केलेलं नाही. कोण यांची पाठराखण करतंय? सरकार याकडे का दुर्लक्ष करतंय? इतक्या क्रूरतेने हत्या झाली. पंधरा वर्षे लोकप्रतिनिधी असणाऱ्या जर एका सरपंचाची एवढी क्रूरतेने हत्या जर करत असेल तर सामान्य जनतेने जगायचं कसं? जिल्ह्यातील पूर्ण जनता भयभीत झाली आहे. सरकारने, पोलीस प्रशासनाने जनतेला विश्वास द्यायचं काम आहे की आम्ही आरोपीला अटक करू शकतो, परंतु आज एकोणीस दिवस झालं सरकारने आणि पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही आणि कुठल्याही आरोपीला आणखी पकडलं नाही, फक्त काहीतरी दिखावा करतंय. तरी आता जो जनतेचा प्रचंड संख्येने जनता येणार आहे, या जनतेच्या माध्यमातून सरकारने कुठेतरी दखल घेतली पाहिजे, नाहीतर पुन्हा येणाऱ्या काळात काही कारवाई झाली नाही तर जिल्हा पूर्ण maharashtra या पद्धतीने मोर्चे निघणार आहेत.
नक्की जर आपण बघितलं एकोणीस दिवस उलटले तरी सुद्धा मुख्य आरोपी पकडला गेलेला नाही. आज आपण मोर्चा काढ काढणार आहात, लाखोच्या संख्येने इकडे लोक येणार आहेत. आपल्याला वाटतंय त्याच्यानंतर प्रशासन हलल?
सगळ्यात महत्वाचं, या आरोपींना अभय कोण देतंय, या घटनेच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळातून आम्हाला शब्द दिला अधिवेशनात की लवकर जेरबंद केले जातील. आज एकोणीस दिवस झालं आरोपी अजूनही जेरबंद झालेले नाहीत. आम्ही आज लाखोंच्या संख्येने बीडमध्ये रस्त्यावरती उतरत आहोत. हा निषेध आहे, कारण माणुसकीची हत्या झालेली आहे. आणि जर सरकारपर्यंत आज बीडमध्ये लाखो लोक रस्त्यावर उतरून देखील जर आवाज पोहोचला नाही तर मग आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा निषेध मोर्चा काढावा लागेल.
नक्कीच जर काल आपण जर बघितलं तर रेणापूरला मोर्चा झाला, भरपूर लोक होते, ताई सुद्धा रडल्यात तिकडं, तरी सुद्धा प्रशासनाला जाग अजून आलेली नाही.
हो,
आज बीडमध्ये मोर्चा आहे, लाखोच्या संख्येने इकडे लोक हजर राहणार आहेत. आता तर सरकार जागा होणार आहेत.
सरकारला कोणत्या प्रकारे कशा प्रकारे आंदोलन केल्यावर जाग येते हे आता सरकारने जाहीर करावं. फक्त तालुक्याच्या लेवलचा आणि जिल्ह्याबाहेरचा रेणापूरचा मोर्चा आहे तो प्रचंड संख्येनं असा मोठा मोर्चा झालेला आहे. तो प्रचंड आक्रोश होता, लोक मोठ्या प्रमाणात त्यांच्या वेदना रोष व्यक्त करत होते. तो तालुक्याचाच मोर्चा होता आणि आज इथं बीडमध्ये निघणारा जो निषेध मोर्चा आहे, मूक मोर्चा आहे, तो जिल्ह्याचा मोर्चा, जिल्ह्यावासियांनी त्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, लेखीनं हाक दिलेली आणि ह्या मोर्चा देखील जिल्ह्याभरातील सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे समाज बांधव सामील होणार आहेत आणि काही जिल्ह्याच्या बाहेरचे देखील राज्यभरातून लोक उत्स्फूर्तपणे सामील होणार आहेत आणि हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी होणार आहे. आणि याचं आता अकरा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि विशेष करून ह्या मोर्चाला मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील देखील स्वतः मोर्चात सामील होणार आहेत आणि ते स्वतः मोर्चात देखील पायी चालणार आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज देखील यायला लागले, संभाजी राजे देखील येणार आहेत आणि इतर पक्षाचे सर्व पक्ष आमदार खासदार देखील मोठ्या संख्येने सामील होणार आहेत.
नाना जर बघितलं तर आपण पाटील येणार आहेत. आज पाटील प्रशासनाला धारेवर धरणार आहेत.
नक्कीच प्रशासनाला शासनाला धारेवर धरतील आणि संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी एक नक्कीच पुढे हे आंदोलन कसं असेल, प्रशासनावरती कशा पद्धतीने दबाव ठेवून लोकशाही मार्गाने काम करायचं, याची पुढची दिशा कशी आंदोलन असेल याबद्दल सुद्धा दादा सांगतील आणि स्वर्गीय संतोष भाई यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी दादा कायमस्वरूपी त्या कुटुंबासोबत आहेत. आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व जाती धर्मातले नागरिक सुद्धा संतोष भाई याच्या कुटुंबाच्या सोबत ठामपणे आहे.
नक्कीच जर आपण बघितलं तर संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी आज बीड शहर रस्त्यावर उतरणार आहे. एकोणीस दिवस उलटले, मुख्य आरोपी अजून हातात नाही. पुढे बघू नेमकं काय होणार आहे. NavaRashtra साठी आमिर हुसेन, बीड.